ही बिल्लेदारी आहे. हीच माणसं तुमच्यासाठी अहोरात्र झटत होती. मला वाटलं होतं जरा आल्याचे पैसे जास्त झाले तर म्हटलं गाड्याची संख्या वाढली असेल, पण तरी बी गाड्याचा अवतार अजून तसाच आहे. त्याचा आता अजून मागच्या 3 वर्षाची भरपाई चालूच आहे. आणि आता येणारा जो काळ आहे, पुढची काय आता संकट यायला लागली, यावर्षी 50,000 देणं घेतलंय, पुढं काय होईल हे कुणालाच माहित नाही. सांगितलं कुणाला किती फायदा झाला, बरं झालं तुम्ही मनापासून सांगितलं, नाहीतर होतंय कसं, सायकल कोळपं दिलं नेत्यानं 1000-1200चं, तरी अख्ख्या गावात बोंबलून सांगतोय, कोळापतोय, साहेबांना दिले, दादांना दिले, अमुक दिले, परंतु लाख लाख दिल्यावर तुम्ही मान्य केलं त्याबद्दल शेतकऱ्यांचा धन्यवाद. भावांनो, ही लढाई लढत असताना गेल्या वर्षी ज्या माणसानं त्या लढाईचं सेनापती पद घेतलं त्या वाठार गावातील हे सुपुत्र आहेत मास्तर, त्यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला. हे सहज झालेलं नाही. जे दत्तू काका मगाशी खाली बसले होते, 5-5 7-7 थाप्या खाली करून लोडिंगच्या गाड्या आम्ही खाली केल्या आणि त्या व्यापाऱ्यांचं गचूर धरायचं काम केलं, म्हणून तुम्हाला आजचा हे दिवस आला. आम्ही काय तुमच्यावर उपकार करतोय अशातलं नाही, पण जिथं जळतंय तिथं मात्र तुम्ही पेटून उठलं पाहिजे म्हणून आम्ही आलोय. आणि आल्यातल्या बऱ्याच जणांची आले आज आमची संपली नाही, आमच्याकडे आल्याची पुडी नाही, पण तुमची जी पुडी आहे ती पुडी वाचवायला आम्ही आलोय आणि म्हणून इथं उडी मारून आलोय. आम्ही तरी उसाला दर मागितला म्हणून अख्खा कारखाना घेऊन चालला नाही, परंतु वेळेवर पैसे दिले पाहिजेत यासाठी त्याचं नरडं धरायचं काम करणार आहे मी मंडळ. आणि म्हणून या आले व्यापारात सुद्धा लाखांना पैसे लोकांचे जायला लागले, कसलाही कसलाही व्यवहार होत नाही, 6-6 महिने, वर्ष वर्ष, 2-2 वर्ष हे पैसे बुडवायचे धंदे केले जातात. म्हणून हे धंदे बंद करण्यासाठी सुद्धा तुम्हाला भविष्यात एकजुटच व्हावं लागेल. आणि जर तुम्ही असं वेगवेगळं राहाल, वेगवेगळ्या ठिकाणी राहाल, एखाद्या व्यापाऱ्याचा चांगला म्हणून त्याची जर पाठराखण करत असाल तर आपल्याच माणसाला ते गाठल्याशिवाय राहणार नाही, याची सुद्धा तुम्हाला खबरदारी घ्यावी लागेल. आणि म्हणून खरं जर बघितलं तर ह्या भागामध्ये असलेल्या आल्याचं उत्पादन असेल किंवा आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असू द्या, सातारा जिल्हा असू द्या, सांगली जिल्हा असू द्या, सांगली जिल्हा असू द्या, मगाशीच कदम साहेबांनी जे काही इथं तुम्हाला सांगितलं, खरंच ते प्रसंग घडले होते. कारण याच गावातील खामकर होते, बरीचशी मंडळी आमच्याबरोबर फिरत होती, सावकार होते, परंतु रात्रीचा दिवस केला म्हणून राहू अगदी 2-2 वाजता आपण गाडी काढल्या, लोकांना त्याचं सगळं परत करून सोडलं. आपण जवळजवळ 7-8 गाड्यांना आपण फिरत होतो, कुणालाही 1 रुपया सुद्धा मागितला नाही, पदरच्या खर्चाने ही सगळी मंडळी होती. परंतु तेवढं होऊन सुद्धा फक्त एकमेव सूर्यकांत पवारने मला वाटतं मागच्या सीझनमध्ये सहजच आपल्याला त्याचं केलं, जरा कौतुक केलं, म्हणजे उशिरा का होईना थोडंसं झालं, धन्यवाद देतो. काय होतंय, एवढी तळमळीनं पळणारी माणसं त्या दत्तूकाकाची एकही पुडी नव्हती, एकही आल्याची पुढं एक गुंड सुद्धा आला नव्हता, अशी मंडळी या भागात होती. म्हणून भावानो भविष्यामध्ये, कारण ज्या पिकानं अगदी शेतकऱ्याची मान उंच करण्याचं, ताट करण्याचं काम केलं. नाहीतर घेवडा सोयाबीन ही जर पिकं बघितली, जसं एखाद्या स्मगलिंग मध्ये जास्त पैसे मिळत होतं आणि त्याच्या गाड्याचा गंडर वाढतो, इस्त्रीचे कपडे वाढते ते, तसं आल्यामध्ये ज्याचं ज्याचं नशीब योग्य वेळ साधले त्याला चार पैसे आलं, त्याची मात्र मान ताट झाली. आणि तिथं मात्र तो ताट झालेला मान ज्याची ताट झाली तिथं राजकारणी मंडळी सुद्धा त्याच्यावर वाकायला लागली. ही परिस्थिती बघितली मी, त्या व्यापाऱ्या सुद्धा बघितले काय काय म्हणजे मागच्या 5-10 वर्षात या लोकांची काय बोलत होती मनोभाव, आणि आज ते लोक लिडरशिप करायला लागले, ती तुम्हाला दाखवायला लागले. पण त्याही वेळी आम्हाला सांगितलं होतं, तुम्ही कुठेही कितीही गोळीबार केला तरी आम्ही स्वाभिमानीचे अनिल भाऊसारखी छातीचा कोट करून तुझी हिंमत असली तर गोळी घालू शकते. ही म्हणायची भूमिका फक्त स्वाभिमानीच्या बिल्ल्यात आहे आणि आम्ही ताटपणे सांगतो. आणि या मुद्द्यासाठी आमच्या राजूभाऊने अतीत मनोभाऊच्याच गावात सभा घेतली नागठाण्यामध्ये, आणि शेट्टी साहेबांनी सांगितलं ही प्रथा बंद करायला लागेल. आणि त्यासाठी रात्रीचा दिवस करून पुण्याच्या मार्केटमध्ये सांगली जिल्हाध्यक्ष, पुणे जिल्हाध्यक्ष आणि सातारा जिल्हाध्यक्ष ही सगळी मंडळींनी आले उत्पादक आपण सगळे घेऊन गेलो. आणि पुण्याचं मार्केट ते कोण शेठ, शंकर शेठ, या सगळ्यांनी गचून धरलं आणि आम्ही शेतकरी खुर्ची बसलो होतो आणि ही शेठ मंडळी अशी वळील उभी केली होती. अजितदादाचा पहाटे 4 वाजता शेट्टी साहेबांना फोन केला की व्यापार सगळा बंद पडलाय, तुम्ही स्वाभिमानीच्या टीमला सांगा की जसं तुम्ही म्हणाल तसा मिक्स सौदा घेतला जाईल. आणि तो आपला शेतकऱ्यांचा विजय झाला आणि एवढ्या कष्टाने मिळालेला विजय. कारण कसं आहे ना, इथं महिला मंडळी बसली आहेत, नाही तर तुम्हाला तुमच्या शब्दात उत्तर सांगितलं असतं. एवढ्या कष्टानं मिळवलेलं हे वैभव परत जर कोण मातीमोल करणार असेल तर त्याला मातीत गाडल्याशिवाय स्वस्त बसायचं नाही, ही शपथ घेऊन जायचं आहे. कारण म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण जर काळ चुकवला तर भविष्यामध्ये, कालच आम्ही एका शेठच्या वडिलांशी बसलो होतो, त्यांनी सांगितलं की पुन्हा कधीही खोडवा उत्पादन घेण्याचं धाडस शेतकरी करणार नाहीत. आणि म्हणून ही मोडलेली प्रथा परत जर लोकांनी बसवण्याचा प्रयत्न केला तर त्याचं गचूर धरायला आम्ही 100 पावलं पुढे असो, पण तुम्ही मात्र मागणं पळ काढू नका. कारण लेकी बाळीचा जर संसार वाचवायचा असेल, मुलाबाळाचं चांगलं शिक्षण करायचं असेल आणि घेतलेल्या गाडीतलं तेल टिकवायचं असेल तर तुम्हाला या छत्राखाली एक आल्याशिवाय गत्यंतर नाही. एवढंच तुम्हाला सांगतो, हे मिळवलेले कष्टाने मिळवलेलं आहे, हे सहजासहजी घालवू नका, बळी पडू नका. प्रसंगी कठोर वागायचं झालं तरी चालेल, जवळचा असो शाखा असो, राजकारणी मंडळी सांगतात इलेक्शनच्या वेळेस पै पाहुणा धरायचा नाही. आता हीच ध्यानात ठेवा, एक तरी गडी येतोय का आल्यावर, कारण परत आपल्याशिवाय पर्याय नाही, हे तुम्हालाही माहित आहे. परंतु महत्वाच्या क्षणी मात्र गडी तुम्हाला माहित आहे, दारू प्यायला लय वाईट असते, त्याच्यामुळे लय प्रपंचावर बसतो होतो, घरादाराचं वाटोळं होतं, सगळ्याला माहित आहे. परंतु दूध प्यायला सशक्त होतं, चांगलं होतं, हे सगळ्याला माहित आहे. परंतु दूध प्यायचं म्हणलं गडी लय तोंड वाईट करत नाही म्हणत, सोसत नाही. तसंच आहे आमचं, मस्त सगळं आहे. उसाला दर आमच्यामुळं, आल्याचा भांडा आहे आम्ही, लाईट बिल वगैरे भांडा आहे आम्ही, पण तुम्हाला गड्यानं लगेच इलेक्शन आलं की सगळं दादा काका भाऊ मग मात्र सुचतं. असू द्या तुमचं तुमच्यापाशी, पण आम्ही लढणारे मर्दाच्या अवलाद आहे. गडी नुसतं म्हणणार नाही तर मर्द आहे, हे नुसतं इलेक्शन मध्ये मर्द असतं, तर रात्रंदिवस अगदी छातीचा कोट करणारे जर कोण असेल तर एकमेव ही शेतकऱ्यांचीच पोर आहे ती. म्हणून या शेतकऱ्यांच्या पोरांच्या खांद्यावर अगदी बिनधास्तपणे मान टाका आणि तुम्ही ताठ मानेनं समाजामध्ये दाखवा. अरे कोट कोट रुपये, 2-2 कोट रुपये घेणार क्लास 1 अधिकाऱ्याला सुद्धा नमी होणार. काय काय क्लास 1 अधिकाऱ्यांच्याकडे भाऊ भरपूर पैसा येतो, पण ईडीच्या भ्यानं कोणी बंगला मागू शकत नाही. पण आपलं गडी नेटानं आल्याची फणी लावून चकचकीत बंगला मात्र भरपूर आहे. आणि ह्यो बंगला टिकवायचा असला तर मात्र त्या माणसाकडे सोडा, नुसतं ह्याला द्या त्याला द्या असं करू नका. आता दांडकं घ्या, ही गडी लय नाही तर आम्ही त्यासनी कसं बसून गाण्याच्या यसने आवडायच्या आम्हाला चांगलं माहित आहे. आम्ही कारखानदाराला गुडघ्या बांधतो, हे तर गडी कालचं परवायला येतं. नक्कीच आम्हाला कोणाला जाऊन द्यायचं नाही, आम्हाला कोणाच्या अगदी त्याचं काही वैरत्व नाही, पण जर कोण चुकीचा वागत असेल तर त्याच्या मात्र ढोण शिरा हाणायला आम्ही कमी पडणार नाही, एवढंच सांगतो. बराच वेळ झालेला आहे, बऱ्याच जणांचं कुणाचं धारक डोळं लागलं असतं, लय अडचणी घडायचं. इलेक्शनला आल्यावर नसते अडचणी, आमच्याकडे आल्यावर लय अडचणी. मग सगळ्यांनी गाई दूध देणार नाही, बैलाचा सुद्धा धार काढणार गडी, पण राजकारणी म्हणजे आमच्याकडे आल्यावर नाही. पण असू द्या, तरी यातनं सुधारणा करा. एक छत्र जर एकत्र आलं तर काय घडतं त्या वाठारमधल्या तुम्ही गेल्या वर्षी दाखवून दिले. आणि तुम्ही सुद्धा म्हणून तुम्ही सगळ्यांनी राजूभाऊनी केला होता तिथला यालगा कारणीभूत पडला आणि हीच आपण केलं नाही ते असंच पुढे नेऊया. या छत्राखाली एकत्र येऊया. कुत्र्यांच्या संघटना त्यांना आपल्या होईना त्या एवढं पैसे झाल्यावर तरी जरा 4 पैसे खर्च करा.
चहाला तरी आणि चार पैसे टाका घालतर मेला गेल्या वर्षी पळून पळून राव फार बरकडे पडायची वेळ आली होती. तरी जरा थोडस सगळं हाताला दान करा. ज्या काय माणसाने काय नियोजन केलं, आमच्याकडे सवय आहे बाबा, आम्ही भिकारीकडे मागायला काय कमी पडत नाही. जर पोटभर आता थोडं थोडं जर 5-10 रुपये जरी टाका, ही सगळी चळवळ उभी राहिली पाहिजे. दरवर्षी तुम्ही माझ्याप्रमाणे 1 जूनला आल्याची परिषद झालीच पाहिजे आणि ह्या व्यापाऱ्यांच्या वर असला पाहिजे. ज्याने लोक वर काढता कामा नये, कारण दीड दीड वर्ष आपण राबतो आणि राबलेल्या घामाला दाम मिळवण्यासाठी एकत्र राहा, एवढंच मी शेवटचं आवाहन करतो.